आज भंडारा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये दुःखद अशी घटना घडलेली आहे. RDXचा विस्फोट होऊन तिथे जवळपास 15 जण जखमी झालेले आहेत. आतापर्यंत एक जणाचा मृतदेह बाहेर आलेला आहे. अजून किती मृत झाले आहेत त्याचा आकडा अद्ययावत कळलेला नाही. मी जिल्हा प्रशासन तसेच ऑर्डनन्स फॅक्टरीच्या GMला निर्देश दिले आहेत की तुरंत त्या जखमींचा उपचार झाला पाहिजे. चांगल्यात चांगला उपचार करण्याकरता नागपूरला रेफर करण्याचे निर्देशसुद्धा त्यांना दिलेले आहेत. आणि हे घटना कशामुळे झाली याचा तपाससुद्धा या प्रशासनाने, या सरकारनं केला पाहिजे. दुसऱ्यांदा ही घटना अशी व्हायला नको. आणि मी आज फॉरेस्ट कमिटीच्या मीटिंगला कोयंबटूरला आले असल्यामुळे तुरंत तिथं रिटर्न भंडाराला निघत आहे. मी जखमींना तिथं मदतीसाठी धावून येईन. माझे तिथे कार्यकर्ते तसेच प्रतिनिधी तिथं मदत करण्यास आता तिथं पोहोचलेले आहेत.